हाय गाईज, कसे सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर वैभव गेले बाहेर खेळायला काठी घेऊन, कारण ती कंटाळते घरात राहून राहून. तर मग तिला बाहेर सोडले आणि बारा वाजून गेलेले, तो टाईम होता तिला भरवायचं वगैरे होतं आणि झोपवायचं पण होतं. पण माझी कामं त्याच वेळी झाली आणि तिची किरकिर चालू झाली की मला बाहेर सोड म्हणून. तिला बाहेर सोडलं जरा. ऊन ऊन बघा, ऊन पडलेलं म्हणजे बारा वाजून गेल गेलेले आणि दुपारचं ऊन होतं. तर आमच्या मॅडमला जरा बाहेर सोडलं का जरा बरं वाटेल. घरामध्ये ना ती कंटाळते म्हणून मी बाहेर सोडते आधीमध्ये पाऊस नसल्यावर. तर इथे बघा गुलाबाचे पानं होते ना, तर मी कापून टाकलेत, कारण त्याला कीड लागलेली, त्याच्यामुळं जी पानं येतात ना कीड लागते, जून होतात, तर मी ते कापून टाकते म्हणजे त्याला नवीन परत पानं येतात. तर वैभूचं खेळणं चालू होतं आणि तेव्हा माझी कामं चालू होती बाहेरची, आणि ती तेव्हाच म्हटली की मम्मी मला बाहेर घे. आणि कामं वगैरे झाली माझी, मी घरात आली तरी ती बाहेर होती, घरात यायला मागत नव्हती. तर म्हटलं जाऊ दे, किती खेळते खेळू दे. तर मग तिला बाहेरच सोडलेलं थोडा वेळ, अर्धा एक तास बाहेर होते ती खेळत. तिला म्हणत असते पाण्यात वगैरे जाऊ नको तिकडे, तर ती तिथे व्यवस्थित समोरच खेळत असते. तर इथे बघा मागे कपडे टाकलेत मी, ऊन पडलेलं मस्तपैकी. आणि वैभूच्या पप्पा तेव्हा कामावरून घरी आलेले दुपारी, तर जेवण वगैरे बनवायचं होतं.
काय झालं? हा देते देते. तर आता उठले वैभव आणि व्हिडिओ बनवायला घेतला ना का अजिबात मोबाईल देत नाही. तर आता परत शूट करायला घेतलाय. तर तिचं रडणं चालू झालंय की दे मला दे मोबाईल पाहिजे म्हणून. तर आताच तिला उठवलं. मी काय झोपले ना, मी जागीच होते. माझा जो कालचा व्हिडिओ होता तो एडिट केला. तर वैभव उठल्याच्या नंतर तिला आता देते काहीतरी खायला. आणि कपडे वगैरे आणले, कारण आज पावसाचं वातावरण वाटतंय संध्याकाळचं. दिवसभर ऊन होतं आणि आता पाऊस पडणार असं वाटतं म्हणून कपडे आणले. कपडे आणून घडी करून ठेवले. आणि त्याचं बघा काय चाललंय मागे, ते बघा म्याव आलाय नुसता घरी. आता कंटिन्यू येतो, आधी यायचा ना, आता कंटिन्यू चालू असते. हा देते देते तुला देते. थोडं तरी शूट करायचं म्हटलं ना, म्हटलं मला व्हिडिओ दररोज टाकायचे असतात, थोडं तरी काहीतरी बनवते, अजिबात नाही. धर धर.
तर इथे संध्याकाळची वेळ होती आणि वैभवचे पप्पा गेलेले कामाला आणि मी कपडे सुकलेले तर मी काढून आणले, कारण संध्याकाळी पावसाचं वातावरण झालेलं त्याच्यामुळे कपडे काढून आणले. आणि मांजर आलेले घरी, ते खेळत होती वैभव त्याच्यासोबत आणि ते आता कंटिन्यू येतं, कधी पण येतं घरामध्ये, सकाळ संध्याकाळ चालूच असते ते. तर मी कपडे व्यवस्थित घडी करून ठेवत होते आणि वैभूचं चालू होतं की मला मोबाईल दे, आणि मला अजिबात शूट करून देत नाही. मला जे काय बनवायचं असतं ना, मी तिला म्हणते की वैभू थांब जरा, मला व्हिडिओ बनवू दे, अजिबात नाही ऐकत नाही. मग तिला दम देऊन सांगायला लागतं की वैभू मला दररोज व्हिडिओ टाकावे लागतात, मला शूट करावं लागतं, मला जे काय आहे ते माझं रुटीनचं. तर तेव्हा ती मग ऐकते जेव्हा मी वरडून म्हणते तेव्हा, नाही तर ते अजिबात ऐकायला मागत नाही. तर माझं पटापट चालू होतं संध्याकाळची कामं, कारण मी दुपारी जास्त जेवण नव्हतं बनवलं, नुसती शाबूची खिचडी केलेली. वैभवचे पप्पा म्हटले की जेवण वगैरे काहीच करू नको, फक्त शाबूची खिचडी कर, मला ते खायचं. आणि चपात्या बनवलेल्या सकाळी ते दुधासोबत ते खाऊन गेले, दुपारी कामाला परत गेले. तर ते संध्याकाळी येणार होते, तर मग संध्याकाळी जेवण बनवायचं होतं मला, कारण दुपारी त्यांनी एवढं काही जास्त खाल्लं नव्हतं, म्हणून मी म्हटलं की लवकरात लवकर जेवण बनवावं त्यांना. तर पटापट माझी कामं आवरत होते मी. आणि वैभवचं रडणं चालू होतं माझ्या मागं की व मम्मी मम्मी मला मोबाईल दे म्हणून. तर तिला मी झोपवलेलं, झोपून उठली ती संध्याकाळी. त्याच्यानंतर मग माझी बाकीची कामं असतात ती करायची होती मला. तर मांजर बघा सारखं सारखं म्हणते की मला काहीतरी खायला दे, खायला दे म्हणून. त्याला चपाती टाकली तरी पण ते मला प्रेम करते, म्हणते मला दे, म्हणजे ती घासून म्हणते, त्याचं अंग घासतं. जेव्हा मांजरांना काय हवं असतं खायला वगैरे, प्रेम हवं असतं ना, तेव्हा ते असे अंग घासतात अंगाला, छान वाटतं. आणि खूप वर्षानंतर असं मांजर येते जवळ, तर मला तर खूप आवडतं. पण काय मांजरेला हे असतात म्हणजे रागीट असतात, हात पण लावून देत नाही. आणि हा मांजर कसं आहे, हात लावायला गेले ना का खूप तो भीतो खूप. मी खूप त्याला म्हणते य य जवळ ये, इथे बस, बाजूला बस, नाही अजिबात येत नाही. बघा मी त्याला बोलवत होते य य, येत नव्हता, पळत होता तो लांब. त्यानंतर कप कपडे पण घडी घालून झाले आणि मग कपाटामध्ये ठेवत होते मी. आणि वैभूची किरकिर भरपूर चालू होती. मी शूट करायला लागले का ती बघा कशी करते बघा, मोबाईलच्या इथं आले आणि खूप रडते ती की मला दे मोबाईल, काय कसं करायचं काय मला कळत नाही आहे वैभूचं, कारण कंटिन्यू सारखा मोबाईल मागायला लागले. मला असं वाटायला लागलं आहे की आता यूट्यूब चालू करून मी खूप मोठी चुकी केली, कारण सारखा मोबाईल हातामध्ये घ्यावा लागतोय. तर कितीही सांगितले लहान बाळाला ऐकतच नाही, काय करावं.
हा बघा, चल या आत या. का पावसाचं वातावरण झालंय परत, सकाळपासून ऊन ऊन होतं आणि आता परत पावसाचं वातावरण झालंय. आता परत संध्याकाळी पडतोय पाऊस. काय काहीच नाही, नॉर्मल फक्त वातावरण केलेलं, पण दिवसभर चांगलं असतंय आणि रात्रीच पाऊस पडतो. रात्री खूप पाऊस पडला, आता पण दिवसभर ऊन होतं सकाळपासून आणि आता संध्याकाळी हा संध्याकाळी आता वातावरण केलं, आता सं रात्री पाऊस पडणार असं वाटतंय. ते इथं बघा काय चालू आहे, हे बघा इथं काय चालू आहे. वैभव नको नको नको, राहू दे. पहिला यायचं ना आतमध्ये, आता कंटिन्यू चालूच असते, आज आतमध्ये येतो. चेहरा पूर्ण ऑइली झाला, आता धुते, फ्रेश होते. वैभव नको नको, खेळ. काय काय म्याव, हम्म, हम्म, तो मोबाईल आहे, मोबाईल आहे, मोबाईल आहे. असा करतो, असा करतो हा, खूप क्यूट. मोबाईल पाहिजे, मोबाईल असे शूट करायला घेतलं का वैभूला मोबाईल पाहिजे. आता वैभूकडे देते मोबाईल, तिला काय करते, नेट नाही म्हणून सांगते, एरोप्लेन मोड करते आणि मोबाईल देते. कारण
त्यानंतर कपडे कपडे वगैरे ठेवून झाले कपाटामध्ये, कचरा वगैरे काढला संध्याकाळचा. आणि कोथिंबीर आणलेली काल, तर ती कोथिंबीर मी साफ केली नव्हती. तर माझं असं असतं, कोथिंबीर आणली की मी लगेच साफ करून ठेवते, कारण तशीच जर ठेवली ना ती ती कुजून जाते. म्हणून मी जेवढे कवळी कवळी जे डेट असतात ना ते काढून घेते, मला जेवढे पाहिजे तेवढी चांगले असले, आणि बाकीचे जे खराब असते ते मी फेकून देते. कारण
थकायला होतं जेवण बनवता, खूप म्हणजे खूप थकायला होतं. तर भात झाला, म्हणजे थोडा डाळ टाकूनच भात बनवला आहे आणि इकडे भाकऱ्या बनवल्या करणार आहे. तर भात थोडासाच केला, थोडासाच भात आणि भाकऱ्या थोडा सात आठ भाकऱ्या केल्यात, वैभूला खायला दिलं. तिने भाकरी बनवता बनवता एक भाकरी पूर्ण एक भाकरी खाल्ली. तर ती कार्टून बघत बसलेली. आता परत तिला पेज दिले खायला. असं खेळण्याच्या नादामध्येच खाते, नाही तर जेवत नाही अजिबात. आता तिला औषधं पण द्यायच्यात, तिला कॅल्शियमचं औषध ते चालू आहेत, कारण मग आधी खा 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 आधी खायची नाही, भूक वगैरे लागायची नाही, म्हणून डॉक्टरने कॅल्शियमचं औषध दिलं आहे, कॅल्शियम विटामिन वगैरे ते देते, त्याच्याने आता तिला भूक लागते चांगली. तर सगळं जेवण झालं, फक्त आता ते भाजी बनवायचे, ते झालं का मग झालं. तर लवकर जेवण बनवलं ना का मग निवांत बसता येतं, नाही तर वेळच भेटत नाही बसायला. बघ आता जेवलं तसंच ठेवलं आणि गेले तिकडे, तसंच ठेवलं तिकडे हात धुवायला गेले. स्वतःच्या हातानंच खाते, मला अजिबात भरवायला लागत नाही आणि ती खात पण नाही माझ्या हातात. बघ बाथरूममध्ये गेला हात धुवायला. ते लाल लाल दिसतंय ना, ते कलर मारलाय, जो खालचं जे होतं ना उरलेलं ते त्याला मारून टाकलं. थांब थांब. वाटलं माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. कारण मी त्यावेळी एंड नव्हता केला, म्हणजे व्हिडिओ शेवटचा व्हिडिओ मी काहीच केला नाही, फक्त मी शूट केलं आहे बस. मी एडिटिंग करताना हा माझा जो व्हिडिओ आहे शेवटचा तो मी टाकते दुसऱ्या दिवशी. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला कसे पाहिजेत, माझ्या ब्लॉगिंगचे पाहिजेत, रेसिपीचे पाहिजे, ते प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा की मला कळेल की माझ्या माझे जे व्हिडिओ बघतात ते कोणाला आवडतात, कसे पाहिजे ते मला कळेल. जर काय चुका होत असतील ते पण मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्या सुधारवायचा प्रयत्न करेन. काय आवाज कमी येत असेल, क्लॅरिटी दिसत नसेल तर काय असेल ते प्लीज कमेंट करून सांगा. चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.